आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा वेतन भत्ते व निवृत्ती वेतनाच्या संदर्भातला आहे. माहे मे 2024च्या अनुषंगाने वेतन भत्ते व निवृत्ती वेतन यासाठी महत्त्वाचा निधी हा प्राप्त झालेला आहे. त्याच्यामुळे मे महिन्याचा जो पगाराचा मार्ग आहे तो सुकर झालेला आहे. नेमकं पत्र काय, त्या पत्रातला किती रुपयाचा निधी हा वेतन भत्ते व निवृत्ती वेतनासाठी पाठविण्यात आलेला आहे, तो आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या पत्राच्या माध्यमातून करतो आहे. आता आपण पत्र जाणून घेऊया. सन 2024-2025 या आर्थिक वर्षातील माहे मे 2024 या महिन्याचा वेतन व भत्ते निवृत्ती वेतन या बाबीचा खर्च भागविण्यासाठी शासनाने संचालनालयाच्या स्तरावर उपलब्ध करून दिलेल्या तरतुदीच्या अधीन राहून प्राथमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्याकडून खालील लेखाशीर्षाखालील सोबत जोडलेल्या तक्त्यात दर्शविलेल्या तरतुदीच्या संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सर्व यांना खर्च करण्यास अनुमती देण्यात येत आहे. आता आपण जाणून घेऊया की लेखाशीर्ष, यापूर्वी वितरित तरतूद आणि या ज्ञापनाद्वारे वितरित तरतूद, एकूण वितरित तरतूद, थोडक्यात कोणत्या लेखाशीर्षाला किती रुपयाची तरतूद ही करण्यात आलेली आहे ते आपल्याला या ठिकाणी स्क्रीनवर दिसते आहे. पहिला जो भाग आहे तो वेतनाच्या संदर्भातला आहे. दुसरा भाग जो आहे तो निवृत्ती वेतनाच्या संदर्भातला आहे. तिसरा भाग हा केंद्रीय प्राथमिक शाळांची स्थापना आणि सहाय्यक अनुदाने वेतन या अनुषंगाने आहे. चौथा हा वेतनाच्या संदर्भातला आहे, परंतु गटनिवासी प्राथमिक शाळा सहाय्यक अनुदाने रक्कम मात्र शून्य दिसत आहे. पाचवा भागही वेतनाच्या संदर्भातला आहे. सहावाही वेतनच आहे. असा एकूण 2221,88,30,000 रुपयाचा निधी हा या ज्ञापनाद्वारे वितरित करण्याच्या अनुषंगाने महत्त्वाचे पावलं उचललेले दिसत आहेत. उपरोक्त निधी खालील अटीच्या अधीन राहून खर्च करण्याबाबत संबंधित आहरण व संवितरण अधिकारी यांना कळविण्यात येत आहे.
ज्या उद्देशासाठी अनुदान मंजूर आहे त्या व्यतिरिक्त इतर उद्देशासाठी खर्च करता येणार नाही. सदर खर्चाचा प्रगती अहवाल मासिक निधी विवरणपत्रानुसार संबंधित अधिकाऱ्याने लेखा शीर्षनिहाय कोषागार प्रमाण क्रमांक व दिनांकासह दरमहा 10 तारखेपर्यंत सादर करावा. तसेच खर्च मेळाचा त्रैमासिक अहवाल विहित प्रपत्रात नियमितपणे सादर करावा. वेतन अनुदानाची थकबाकी अदा करताना अनुक्रमांक 4 नियम 39 ब टीप 4 अनुक्रमांक 5 नियम 39 ब टीप 5 तसेच अनुक्रमांक 6 नियम 4 प्रमाणे सक्षम प्राधिकाऱ्याची मान्यता घेऊन अनुदान अदा करावे. वितरित केलेल्या तरतुदीमधून फक्त नियमित वेतन अदा करण्यात यावे, इतर कोणतेही देयक अदा करू नये अशा स्पष्ट सूचना या पत्रात दिलेल्या आहेत. वितरित करण्यात आलेल्या तरतुदीमधून आपल्या स्तरावर कोणत्याही प्रकारची कपात करण्यात येऊ नये. वरीलप्रमाणे मंजूर तरतुदी संगणक वितरण प्रणालीवर वितरित करण्यात आलेल्या आहेत. तसेच सदर ज्ञापन माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक सर्व यांच्या शालेय पोषण आहार योजना व सर्व शिक्षा अभियान यांच्या ईमेलवर देण्यात आलेले आहे, असं माननीय शिक्षण उपसंचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळवलेलं आहे. असं हे शासकीय कोषागारातून तातडीने काढावयाचं ज्ञापन क्रमांक 5 20 मे 2024 असून प्राथमिक शिक्षण संचालनालयाचं हे महत्त्वाचं पत्र आहे. हे पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.